Vasai Virar महापालिकेत एकूण एकशे पंधरा नगरसेवकांसाठी निवडणूक पार पडली आणि बहुजन विकास आघाडीने एकाहत्तर जागांसह स्पष्ट बहुमत मिळवलं. मात्र या विजयानंतर बहुजन विकास आघाडीला सत्ता स्थापन करताना विविध राजकीय समस्यांना सामोरे जावं लागतंय. कुठेतरी चर्चा आहे की बहुजन विकास आघाडीला महापौर निवडीत बाधा आली आहे, तर कुठेतरी अशी देखील चर्चा आहे वसई विरारमध्ये भाजप ऑपरेशन लोटस राबवतोय आणि बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक फोडून त्यांची सत्ता स्थापन करण्यासाठी प्रयत्न करतंय. नेमकं पालिकेच्या निवडणुकीनंतर वसई विरारमध्ये काय राजकारण सुरू आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, जशी वसईची विरारची निवडणूक पार पडली त्यानंतर भाजपाने ऑपरेशन लोटस राबवून बविआचे नगरसेवक फोडण्याची तयारी सुरू केली असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. वसई विरार महानगरपालिकेच्या एकशे पंधरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीने सत्तर जागा मिळवल्या, तर काँग्रेसची एक जागा घेत एकाहत्तर जागा एकूण एकत्र आल्या, युतीमध्ये एकत्र आल्या तेव्हा स्पष्ट बहुमत प्राप्त झालेलं. मात्र भाजपला सत्ता मिळवता आली नसली तरी चव्वेचाळीस नगरसेवक निवडून आणून त्यांनी या पालिकेत देखील मोठा विक्रम गाठलाय. सत्ता स्थापनेचा एकूण आकडा आहे अठ्ठावन्न आणि त्यामुळे भाजपाला देखील वसई विरारची सत्ता मिळवण्यासाठी फक्त चौदा नगरसेवक कमी पडले आणि मग हाच आकडा भरून काढण्यासाठी बहुजन विकास आघाडीचे संभाव्य सोळा बंडखोर नगरसेवकांचा गट फोडण्यासाठी ऑपरेशन लोटस सुरू केल्याची चर्चा सुरू झाली. शिवाय बविआचे नेते आणि प्रथम महापौर राजीव पाटील भाजपाच्या संपर्कात असून त्यांनी भाजप उमेदवाराचा प्रचार केला होता, त्यामुळे राजीव पाटील यांना हाताशी धरून ही खेळी करण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याची माहिती माध्यमांकडून सूत्रांच्या हवाल्याने देण्यात आली. पण राजकारणात काहीही होऊ शकतं असे सूचक विधान भाजपचे प्रवक्ते मनोज बारोट यांनी केलंच होतं, त्यामुळे विविध चर्चांना उधाण आलं. आता बविआ अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी मात्र या चर्चेचा खरपूस समाचार घेतला. ते म्हणाले की असले धंदे करू नका, आधीच लोकांनी तुम्हाला धडा शिकवलाय, आता हे नायते धंदे करीत बसले तर लोक शेण घालतील तुमच्या तोंडात, अशा शब्दांमध्ये हितेंद्र ठाकूर ठाकूर यांनी भाजपला एक इशारा दिला. माझा एकही नगरसेवक कुठेही जाणार नाही असाही विश्वास त्यांनी हीच प्रतिक्रिया देताना मग व्यक्त देखील केला. आता ऑपरेशन लोटस होतंय नाही होतंय याची चिंता स्थानिक नेत्यांमध्ये असतानाच महापौर पदनिवडीची प्रक्रिया देखील लांबत चाललेली आहे. ती कशी हे देखील जाणून घेऊ. वसई विरारच्या निवडून आलेल्या नगरसेवकांमधूनच महापौरांची निवड केली जाते, मात्र अद्याप महापौर आरक्षणाबाबत अचूक माहिती मिळालेली नाहीये. सन दोन हजार एकोणीस मध्ये काढण्यात आलेले महापौर पदाचे आरक्षण कायम ठेवणार की नव्याने आरक्षण जाहीर केलं जाणार याबाबत सर्वच राजकीय पक्षांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे.
येत्या आठवड्याभरात महापौर पदाचे आरक्षण जाहीर झाले तरी महापौर निवडीची प्रक्रिया पूर्ण करायला मात्र वेळ जाऊ शकतो. त्यामुळे आठवड्याभरावर आलेल्या प्रजासत्ताक दिनाचे झेंडावंदन नव्या महापौरांच्या हस्ते होईल याबाबतची शक्यता तरी सध्या धुसर आहे. राज्यातील सत्तावीस महानगरपालिकांच्या महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत मागच्या वेळी नगर विकास विभागाने काढली होती. तेव्हा त्या सोडतीमध्ये वसई विरार महापालिकेच्या महापौर पदाचे आरक्षण अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी राखीव करण्यात आलं होतं. आता मात्र महापौर पदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी नगर विकास विभागाने सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जाती म्हणजे एस सी आणि अनुसूचित जमाती म्हणजे एस टी प्रवर्गाच्या लोकसंख्येची अचूक माहिती मागितली आहे. त्यामुळे महापौर पदाचं आरक्षण लवकरच जाहीर करण्यासाठी जुनेच काढलेले आरक्षण कायम राहणार की नवे आरक्षण काढण्यासाठी जनगणनेनुसार मिळालेल्या माहितीवर अभ्यास करणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. याशिवाय प्रत्येक पक्षाला एक आनंदाची बातमी आहेच. वसई विरार महानगरपालिकेच्या एकशे पंधरा सदस्य संख्येच्या सभागृहात आणखी दहा नगरसेवकांची भर पडू शकते. स्वीकृत सदस्य निवडीबाबत आलेल्या पक्षीय संख्याबळाच्या नियमानुसार बहुजन विकास आघाडीला सहा तर भाजप शिवसेना महायुतीला चार स्वीकृत सदस्य निवडण्याची संधी मिळणार आहे. बहुजन विकास आघाडीकडून निवडणुकीत पराभव झालेल्या उमेदवारांसह काही नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची शक्यता आहे. स्वीकृत नगरसेवक जे निवडून येणार आहेत, जे निवडले जाणार आहेत त्यांना यामध्ये संधी मिळेल असं म्हटलं जातंय. तर भाजपकडून सुद्धा अशा दोन उमेदवारांचा विचार केला जाऊ शकतो, तर दोन नवीन चेहऱ्यांना स्वीकृत सदस्य म्हणून सभागृहात पाठवले जाऊ शकतं अशी चर्चा आता आहेच. आता नेमकं वसई विरारमध्ये निवडणुकीनंतर काय काय हालचाली सुरू आहेत यावर आपण ही माहिती घेतली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.